जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या पवित्र पोर्टलमार्फत जी काही फेज 2 होणार आहे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पद भरती संदर्भात, तर त्या अनुषंगाने जी काही मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ एक म्हणजे या ठिकाणी 28/2/2025 पर्यंत बघा पहिली मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्यानंतर दुसरी जी काही मुदतवाढ असेल तर ती 15/3/2025 पर्यंत ह्या चालू महिन्याच्या या ठिकाणी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत आज अखेर जे काही राज्यातील एकंदरीत ज्या व्यवस्थापन आहे तर त्या व्यवस्थापनामध्ये जवळपास 1721 व्यवस्थापनांनी वेगवेगळ्या माध्यमातून एकूण 1902 एवढ्या जे काही जाहिराती आहेत तर त्या जाहिरातीची प्रक्रिया पवित्र पोर्टलवर सध्या बघा ह्या ठिकाणी सुरू आहे. म्हणजे एकंदरीत ज्या काही 1900 प्लस ज्या जाहिरात आहे तर ह्या जाहिराती वेगवेगळ्या माध्यमाच्या म्हणजेच मराठी माध्यम असेल, त्यानंतर हिंदी माध्यम असेल, बरोबर, त्यानंतर उर्दू माध्यम असेल, त्यानंतर पुढचे जे काही कन्नड वगैरे असेल, तर अशा माध्यमाच्या 1900पेक्षा जास्त जे काही जाहिरात आहे तर त्या जाहिरात बघा त्या ठिकाणी देण्यात आल्या. आता प्रत्येक ज्या जाहिरातीमध्ये आता इथं जवळपास 1900 जाहिरात आहे, तर हे जी संख्या होती तर ही संख्या म्हणजे मागची न्यूज बुलेटिन आली होती तर त्या न्यूज बुलेटिनच्या तारखेपर्यंतची संख्या आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे 15 दिवसाची मुदतवाढ मिळालेली आहे तर ह्याच्यामध्ये जाहिरातींची संख्या देखील वाढणार आणि ह्याच्यात जे काही व्यवस्थापनाची संख्या असेल तर ती देखील वाढणार आहे. कारण ह्याच्यामध्ये जिल्हा परिषद असेल, नपा असेल, मनपा असेल, बरोबर, तर त्यांच्या ज्या वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आणि जाहिरातींची संख्या देखील इथं बघा ॲड होणार आहे. मध्यंतरी जिल्हा परिषदची जी काही आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसंदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल जे आहे तर ते पुढच्या महिन्यापर्यंत सध्या बघा 4-5 तारखेपर्यंत असणार आहे. कारण हा संपूर्ण महिना जो आहे तर तो आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसंदर्भात असणार आहे. तर ह्याच्यामध्ये जोपर्यंत आंतरजिल्हा बदली प्रक्रिया इथं बघा पूर्ण होत नाही तोपर्यंत जिल्हा परिषदचे जे काही अपडेट रोस्टर असेल, बरोबर, म्हणजे जे काही अपडेट बिंदू नामावली असेल तर ती सध्या होणार नाही. या ठिकाणी जी काही बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर, बदली प्रक्रियेची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी बिंदू नेमके किती त्या ठिकाणी शिल्लक राहत आहे, रिक्त पदं किती, त्यानुसार सध्या पवित्र प्रणालीवर जिल्हा परिषदची वेकेन्सी सध्या अपलोड होणार आहे. तर त्या अनुषंगाने हे जे काही व्यवस्थापन आहे तर ह्या व्यवस्थापनामधून प्रत्येकाने जी जाहिरात दिलेली आहे तर ती जाहिरात सध्या वृत्तपत्र असेल तर त्याच्यामध्ये देखील प्रकाशित होत आहे. तर आतापर्यंत आपण 25 ते 30 जे काही सध्या बघा व्यवस्थापनाच्या जाहिराती आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून बघा 2 ते 3 व्हिडिओच्या माध्यमातून बघितले आहे. मागे व्हिडिओ सध्या बघा यूट्यूब चॅनलवर आहे आपल्या, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. तर आजच्या दिवसाला सध्या 3 ते 4 जे काही व्यवस्थापनाच्या जाहिराती इथं प्रसिद्ध झाल्या आहे. तर त्या जाहिरातीमध्ये नेमकी पदं कोणकोणत्या विषयाची आहे, कोणाला संधी असणार आहे, तर ते संपूर्ण आपण बघूया. तर ह्या ठिकाणी तुम्हाला पहिली ह्या जी काही जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या फेज 2 साठी बघा इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात संत ज्ञानेश्वर बहुउद्देशीय मंडळ धाबा बा ह्या ठिकाणी बघा जिल्हा अकोल्याची संस्था इथं आलेली आहे सेकंडरी आणि हायर सेकंडरी संदर्भात. तर ह्याच्यामध्ये ही जाहिरात जी आहे तर ती इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे. तर ह्याच्यात जी पदं आहे तर ती पदं तुम्ही इथं बघू शकतात. मराठी माध्यमाची पदं असणार आहे, हायर सेकंडरी टीचर आणि 100% अनुदानित इथं पद असणार आहे. त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्सचं पद आहे, एक पद असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे तर ते 40% अनुदानावर सध्या बघा पद असणार आहे हायर सेकंडरीचं. इंग्रजी माध्यम केमिस्ट्रीचं पद आहे ते देखील एक पद आहे. त्यानंतर 40% अनुदानावर बायोलॉजीचं पद आहे 11वी 12वी संदर्भात एक पदाची जाहिरात इथं आलेली आहे. पुढचं पद आहे 40% अनुदानावर 11वी 12वी संदर्भात, तर ते देखील मॅथमॅटिक्सचं पद आहे, त्याची देखील एक वेकेन्सी इथं आली आहे. तर ह्याच्यामध्ये आता वेकेन्सी जर बघितली तर एकूण बघा इथं 4 वेकेन्सी सध्या ह्या संस्थेची अपलोड झालेली आहे. तर ह्याच्यात आरक्षण जर बघितलं तुम्ही तर आरक्षण देखील बघा इथं अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1, भज ब संदर्भात 1 आणि EWS संदर्भात 1 अशा ज्या 4 वेकेन्सी सध्या इथं अपलोड झालेल्या आहे. त्यानंतर पुढची जाहिरात आपण बघूया. तर इथं तुम्हाला पुढची जाहिरात स्क्रीनवर दिसते. तर ही जी संस्था आहे तर ती छत्रपती संभाजीनगर संचलित विद्यासागर कन्या प्रशाळा खंडाळा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर संदर्भात बघा इथं विद्यासागर शिक्षण प्रसारक मंडळची जी जाहिरात आहे तर ती जाहिरात इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी पदं आहे तर ती पदं इथं बघा देण्यात आलेली आहे. तर हे संपूर्ण मराठी माध्यमासंदर्भात पद असणार आहे. त्याच्यामध्ये 9 ते 10साठी जे पद आहे तर ते गणिताचं पद आहे, एक पद असणार आहे. त्यानंतर 9 ते 10साठी विज्ञानाचं एक पद आहे आणि 9 ते 10साठी परत इंग्रजीचं एक पद आहे. असं 3 पदाची जाहिरात सध्या इथं अपलोड झाली आहे. तर ह्याच्यामध्ये देखील अनुसूचित जमातीसाठी एक आहे, भजबचं एक आहे, इमावचं एक आहे, असे 3 पदं इथं सध्या जी जाहिरात आहे तर ती जाहिरात सध्या इथं बघा अपलोड झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही पदं असेल तर ती सेकंडरी आणि हायर सेकंडरीची पाहायला मिळत आहे. त्यानंतर इथं पुढची जी जाहिरात आहे तर ती जाहिरात बघा ह्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर ही जाहिरातीमध्ये एकंदरीत जी काही पदं असेल तर ती पदं आपण बघूया. तर ही जाहिरात कुठली आहे तर अडत व्यापारी शिक्षण संस्था, बरोबर, अडत व्यापारी शिक्षण संस्था देगलूर ह्या ठिकाणची ही संस्था आहे. तर ह्या संस्थेमध्ये जे काही वेकेन्सी असणार आहे तर ती वेकेन्सी इथं बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसते. तर ही वेकेन्सी 11वी आणि 12वी संदर्भात इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये भौतिकशास्त्राचे 2 पदं आहे, रसायनशास्त्र 1 पद, जीवशास्त्र 2 पद, संगीताचं 1 पद. तर ह्या ठिकाणी संगीत विषयासंदर्भात देखील वेकेन्सी आहे. ज्यांचं क्वालिफिकेशन असेल संगीत विषयासंदर्भात तर त्यांना इथं बघा संधी अवेलेबल होणार. त्यानंतर परत 40% अनुदानावर देखील भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्राची एक एक वेकेन्सी इथं आपल्याला पाहायला मिळते आहे. तर ह्याच्यामध्ये वेकेन्सी जर म्हटली तर हे जे 6 पदं जे आहे तर हे ह्या ठिकाणी 100% ग्रँटेड पदं आहे आणि 40%वरती 2 पदं म्हणजे एकूण 8 पदांची जाहिरात इथं पाहायला मिळते. आरक्षण जर बघितलं तर आरक्षण इथं तुम्हाला दिसतंय, प्रत्येकी एक एक पद इथं आपल्याला पाहायला मिळतंय. अनुसूचित जमाती 1, विजा 1, इमावच्या 4 पदं आहे, त्याच्यामध्ये महिला माजी सैनिकची पदं देखील आहे, विमाप्र 1 आणि ओपनसाठी 1 अशी जी पदं सध्या ही जी जाहिरातीमध्ये आपल्याला पाहायला इथं मिळत आहे. त्यानंतर पुढची जी जाहिरात आहे तर ह्या जाहिरातीमध्ये ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ही जी जाहिरात आहे तर ही बघा, संस्थेचं नाव आहे गाडगे महाराज विद्यालय मंडळ, मूर्तिजापूर, डिस्ट्रिक्ट अकोला संदर्भात ही सेकंडरी आणि हायर सेकंडरी संदर्भात जाहिरात या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूची जाहिरात इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये जी एकूण टोटल जर पदं आपण बघितली तर 16 पदांची जाहिरात इथं बघा आलेली आहे. तर हे 100% अनुदानित पदं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये विषय तुम्हाला दिसतोय मराठी माध्यम संदर्भात असणार आहे. 6 ते 8 साठी सायन्स विषय आहे, बरोबर, 2 पदं असणार आहे सायन्सची. 6 ते 8 साठी मॅथमॅटिक्सची 2 पदं आहे. त्यानंतर 6 ते 8 साठी लँग्वेज इंग्रजी विषयासंदर्भात 1 पद आहे. त्यानंतर 9 ते 10 संदर्भात, इथून 9 ते 10 संदर्भात ह्या ठिकाणी गणिताचं पद आहे 1 पद. त्यानंतर सायन्सचं पद आहे 1 पद. त्यानंतर ह्या ठिकाणी इंग्लिश आणि सोशोलॉजीचं 1 पद आहे. पुढचं पद बघा या ठिकाणी देण्यात आलेले आहे मराठी आणि हिस्ट्री संदर्भात हायर सेकंडरी 11वी 12वी संदर्भात पद आहे, तर ते देखील 1 पद आहे. त्यानंतर चाइल्ड डेव्हलपमेंट संदर्भात 1 पद आहे. त्यानंतर इथं मराठी विषयासंदर्भात 1 पद असणार आहे 11वी 12वीचं. इंग्लिश विषयासंदर्भात 1 पद आहे. पॉलिटिकल सायन्स 1 पद, हिस्ट्रीचं 1 पद, इकॉनॉमिक्स संदर्भात 1 पद आणि या ठिकाणी बुक किपिंग संदर्भात 1 पद असं या ठिकाणी 16 पदांची जाहिरात जी काही 100% अनुदानित असणार आहे आणि ही जाहिरात विथ इंटरव्ह्यू संदर्भात बघा इथं अपलोड झालेली आहे. तर अशा प्रत्येक ज्या काही जाहिरात आहे तर त्या जाहिराती सध्या पाहायला मिळत आहे. ह्याच्यामध्ये 16 पदं जर आरक्षण जर बघितलं तर इथं बघा अनुसूचित जातीचे 6 पदं आहे, अनुसूचित जातीची 6 पदं, भजकचं 1, भजडचं 1 पद आहे, EWSचं 2 पद, त्यानंतर SEBCचं 1 पद आणि ओपनसाठी 5 पद असे टोटल 16 पदांची जाहिरात इथं सध्या अपलोड झालेली आहे. तर ह्या ज्या जाहिराती होत्या तर ह्याच्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त जी काही पदं आहे तर ती 6वीपासून तर 12वीपर्यंत आपल्याला पाहायला इथं बघा जे खाजगी अनुदानित संस्था आहे तर त्यांच्या इथं पाहायला मिळत आहे. तर बरेचसे उमेदवारांचा प्रश्न होता की जे काही 1 ते 5 संदर्भात जी पदं आहे तर ती पदं बघा आतापर्यंत सध्या इथं पाहायला नाही मिळाली, कारण आपल्याला माहिती आहे की जे 1 ते 5ची जी पदं असतात बरोबर आणि 6 ते 8 जवळपास तर ही पदं सर्वात जास्त जिल्हा परिषदमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर नगरपालिका असेल, त्यानंतर मनपा असेल बरोबर, तर ह्या ठिकाणी ह्या संदर्भात जी पदं आहे तर ती पाहायला मिळत आहे. तर आता 1 ते 5 संदर्भात जी काही पदं असेल तर ती पदं जिल्हा परिषदची जी काही सध्या रोस्टर या ठिकाणी संबंधित जी बदली प्रक्रिया आहे तर ती बदली प्रक्रिया एक प्रकारे या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही जाहिरातीमध्ये बघा बिंदू अपडेट होईल. त्यानंतर जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात पवित्र पोर्टलवर सध्या जिल्हा परिषदच्या एक प्रकारे त्या ठिकाणी फायनलाइज होणार आहे. त्यानंतर आपल्याला 1 ते 5 संदर्भात जी काही पदं असेल तर ती पदं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आतापर्यंत ज्या सध्या जाहिरात ज्या आहे तर त्या जाहिराती फक्त ह्या ठिकाणी ज्या संस्था आहे, बरोबर, अनुदानित संस्था, तर त्यांच्याच जाहिराती इथं प्रसिद्ध होताना आपल्याला दिसत आहे. परंतु जिल्हा परिषद असेल, नपा असेल, मनपा असेल तर त्यांच्या जाहिराती सध्या इथं कुठेही प्रसिद्ध आपल्याला का होताना दिसत नाही, तर अजून त्याच्यावरती जी काही फायनलाइज असेल म्हणजे जी सध्या बदली प्रक्रिया आहे, आंतरजिल्हा बदली प्रक्रिया, तर ती बदली प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याच्यामध्ये शिक्षक एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात किती गेले, त्या जिल्ह्यातून परत दुसऱ्या जिल्ह्यात किती आले, त्यानुसार जे काही रोस्टर असेल तर ते रोस्टर एक प्रकारे अपडेट होईल. अपडेट झाल्यानंतर एकंदरीत रिक्त असलेली पदं जी असेल तर ती पवित्र पोर्टलवर सध्या बघा त्या ठिकाणी अपडेट होईल. आणि त्यानंतर ज्या जाहिराती असेल तर त्या जाहिराती सध्या वृत्तपत्रामध्ये या ठिकाणी प्रसिद्ध व्हायला सुरुवात होईल. तर आता ही जी प्रक्रिया असेल तर ही प्रक्रिया मे बी जे काही बदली प्रक्रियेचं बघा टेंटेटिव्ह शेड्यूल आलेलं आहे, जवळपास 6 तारखेपर्यंत आहे, बरोबर, 6 एप्रिलपर्यंत ते टेंटेटिव्ह शेड्यूल मे बी इथं आहे. म्हणजे हा संपूर्ण मार्च महिना जो आहे तर तो बदली प्रक्रियेसंदर्भात या ठिकाणी जाणार आहे. त्या अनुषंगाने जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत सध्या बघा पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरातींची संख्या देखील इथं मुदतवाढ दिल्यामुळे सध्या वाढणार आहे आणि जी काही पदं असेल तर ती पदं देखील इथं वाढणार आहे. जवळपास जर पदं बघितली तर ह्या ठिकाणी 10Kच्या वर सध्या बघा इथं जाहिराती असेल तर त्या जाहिरातींची वेकेन्सी सध्या इथं आपल्याला पाहायला मिळू शकते. अजून जर पाठपुरावा केला तर ही वेकेन्सी सध्या 15,000पर्यंत देखील जाऊ शकते, परंतु 10,000पर्यंत या ठिकाणी बघा वेकेन्सी सध्याच्या घडीला तरी आपल्याला पाहायला इथं बघा मिळणार आहे. तर सध्या संपूर्ण वेकेन्सी इथं प्रसिद्ध झाल्यानंतरच आपल्याला कळेल, पण एकंदरीत अंदाजित जो काही आकडेवारी असेल तर ती तेवढी आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर माहिती महत्त्वाची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. तेथे सविस्तर ज्या काही लेटेस्ट अपडेट असतात तर ते आपण वेळोवेळी तिथे पोस्ट करत असतो, तर तेथे तुम्ही जॉईन होऊ शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट करू शकता, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय आपण देऊ. तर नेक्स्ट अपडेटमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.